हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. हे बघा, आज आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर हे पहा, आपण ना आता राजम्याची भाजी करणार आहोत, राजमा राजमा मसाला करणार आहोत. त्यासाठी मी कुकरला राजमा लावून घेतलेला आहे. हा राजमा मी पहि पहिला आहे ना रात्रभर भिजत घातलेला होता, सात आठ तास. हे बघा, छान असा शिजलाय पहा. आणि नंतर मग कुकरला राजमा स्वच्छ असा धुवून त्याला मीठ घालून कुकरला शिजवून घेतलेला आहे. छान मऊ एकदम शिजलेला आहे. आपण त्यासाठी आता मसाला तयार करणार आहोत. तर पहा, त्यासाठी मी टोमॅटो चिरून घेतलेला आहे. एक टोमॅटो आहे, दोन मध्यम आकाराचे दोन कांदे आहेत, हे आलं आहे आणि लसूण पण घालणार आहोत. आता आपण हा मसाला पहिला सगळा भाजून घेऊया. तर हे पहा, आता कढई गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. कांदा टोमॅटो पण छान असा परतून घेणार आहोत. त्यासाठी प्रथम मी आता तेल घालतीये. तेल गरम होऊ द्यायचं आहे आपल्याला. आता तेलामध्ये एक चमचा धने घालून घ्यायचे आहेत. लगेच कांदा घालायचा आहे. कांद्याचा चांगला कच्चेपणा जाईपर्यंत आपण परतून घेणार आहोत. ट्रान्सपरंट कांदा झाला पाहिजे, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा जातो. हे दोन मध्यम आकाराचे कांदे आहेत. तर पहा, आपला कांदा बऱ्यापैकी झालेला आहे. आता त्याच्यामध्ये मी हा लसूण घालते. बघा, हा गावठी लसूण आहे. गावठी लसूण छान अशी टेस्ट येते. आलं घालतीये. आता लगेच आपण टोमॅटो पण घालणार आहोत. टोमॅटो घातलं का लगेच मीठ घालायचंय, म्हणजे काय होतं, टोमॅटो पटकन मऊ होतो. टोमॅटोचा पण कच्चेपणा गेला पाहिजे. तर हे पहा, आपला मसाला आता भाजून झालेला आहे सर्व. आता तो जरा थंड करून घेऊया आणि बारीक मऊसर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची, पेस्ट झाली पाहिजे चांगली अशी. आता गॅस बंद केलेला आहे, थंड करून घेऊ. तर हे पहा, त्याच कढईमध्ये आपण आता तेल घालून घेऊया.
तेल गरम होऊ द्यायचं आहे आता आपल्याला. आणि हे पहा, मी अशी पेस्ट करून घेतलेली आहे एकदम मऊसूद अशी. हे पहा, आपण आता हे मसाले घालणार आहे. दालचिनी, तेजपत्ता, स्टार फूल, लवंग आणि मिऱ्या त्या घालून घ्यायच्या आहेत. एक दोन दोन मिनिट तरी असे परतून घ्यायचे आहे ते, म्हणजे त्यांचा फ्लेवर उतरेल छान असं आपल्या भाजीमध्ये. आता आपण ही पेस्ट घालून घेऊ. आता छान असं आपण चार पाच मिनिटं याला परतून घ्यायचंय छान. जितका मसाला आपण चांगला परतून घेऊ ना तितकीच आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येते. तर पहा, हा मसाला आहे ना आपण भरपूर भाज्यांना पण वापरू शकतो ह्या प्रकारचा मसाला. छोल्यांना, वाटाणे वगैरे, बटाटा, छान ह्या मसाल्याने अशा भाज्या तयार होतात आपल्या. आता मी याला तेल सुटेपर्यंत चांगलं असं परतून घेते. तर हे पहा, आपला मसाला तीन चार मिनिटं झालेला आहे छान असा परतून. त्याच्यात आपण आता आपले मसाले घालू. तर हे पहा, मी हा किचन किंग मसाला वापरणार आहे. एक चमचा किचन किंग मसाला, हा माझा घरगुती मसाला आहे. थोडीशी हळद, छान असं आता पुन्हा परतून घ्यायचं आहे दोन एक मिनटं तरी, म्हणजे आपले हे मसाले छान असे शिजतात. तर हे पहा, आपला मसाला झालेला आहे छान असा परतून पाच सहा मिनटं झालेली आहे. आता मी त्यात राजमा घालून घेते.
सुसाईड नोटमधून एक प्रकार आपण बघतोय ग्राफिकच्या माध्यमातून की देत असलेल्या नंबरवर कॉल करून माझ्या आई वडिलांना कळवा, मी जे काही करतोय त्यासाठी मला माफ
बघा, तुम्हाला कितपत पातळ घट्ट असं ठेवायचं आहे त्यानुसार.
करावं लागतंय. जर कोणाला गरज असेल त्यांना माझे अवयव दान करा. माझ्या कुटुंबियांना
ते मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते.
मी तुम्हाला काही देऊ शकत नाही. सॉरी दादा, सॉरी मम्मी,
हे पहा, आता चवीनुसार आपण थोडंसं मीठ घालूया.
मी काय बोलू, जे चुकीचं आहे त्याच्यावर काहीतरी कारवाई व्हावी.
आपण पहिलं पण मीठ घातलेलं होतं राजमा शिजताना पण आणि टोमॅटो परतताना पण.
आता पुढे वाचू नका, हे फक्त
आता याला शिजून देऊया चांगलं चार एक मिनिट, पाच चार पाच मिनटं. तर हे पहा, चार पाच मिनटं झालेले आहे. आता जरा दाटसरपणा आलेला आहे. छान अशी आपली रेसिपी तयार झालेली आहे. थोडी वरून कोथिंबीर घालूया.
बघ आपण कोथिंबीर घातलेली आहे आणि असा दाटसरपणा पण आलेला आहे आणि थंड झाल्यावर अजून ते थोडंसं द घट्ट होतं. त्याच्यात थोडी आपलं टेस्टसाठी बॅलन्ससाठी आपण थोडीशी अर्धा चम चमचा पाव चमचा साखर घातलेली आहे. अजून हे एक दोन मिनटं आपण शिजून देऊया. तर हे पहा आपली ही रेसिपी आता तयार झालेली आहे, एकदम टेस्टी. तर पहा ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील. तर आपली ही राजमा रेसिपी तयार, राजमा मसाला तयार झालेला आहे.